शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण कांदा लागवड उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि खूप उपयुक्त अशी माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या शेतामधील कांदा पिकाची काही लागवड चालू आहे, काही शेतकऱ्यांची लागवड करून दहा बारा पंधरा वीस तीस चाळीस दिवस झाले. काही शेतकऱ्यांचा कांदा जे पेरणी केलेला आहे तर हा देखील आता फुगवणीच्या काळामध्ये म्हणजे पन्नास ते साठ दिवसांदरम्यान आहे. पण झालंय काय, वातावरणामधील होणारा बदल यामुळे बुरशीचा अटॅक, त्याचबरोबर कांद्याची पात वाकडी तिकडे झाली, पीळ पडलाय, शेंडे देखील पिवळे पडलेले आपल्याला दिसून येतात. मग एकंदरीत कांद्याची जोमदार वाढ होत नाही. मग कशी करायची, तर त्यासाठी आज मी तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे एक जबरदस्त आणि महत्त्वाचं लिक्विड मधलं बुरशीनाशक. तर हे कोणतं आहे, तर हे आहे आदामाचं मास्टर कॉप. आतापर्यंत भरपूर आपण जे पावडर फॉर्म मध्ये कॉपर पाहिलेलं आहे, पण भारतामध्ये पहिल्यांदाच आदामा कंपनीने हे मास्टर कॉप आहे तर हे लिक्विडमध्ये कॉपर आपल्याला बघायला मिळतं. यामध्ये यामध्ये घटक तुम्हाला सांगायचा झाला तर कॉपर सल्फेट पेंटाहायड्रेट तेवीस पॉईंट नव्याण्णव. आता याचा वापर आपण कांदा पिकाला कोणत्याही स्टेजमध्ये करू शकतो. याचा प्लेन देखील आपण जबरदस्त रिझल्ट मिळवणं गरजेचं आहे. याचं प्रमाण कांदा पिकाची लागवड ते पार काढणीपर्यंत असू द्या, फवारणी करतेवेळी प्रति लिटर पाण्याला दोन मिली याप्रमाणे घ्यायचे. म्हणजेच आपला जो पंधरा लिटरचा पंप असेल तर तीस मिली आणि वीस लिटरचा पंप असेल तर याला चाळीस मिली याप्रमाणे घ्यायचे आणि याची दाट फवारणी आपल्याला करायची. पण लक्षात घ्या, रान आपलं ओलं असणं गरजेचं आहे. आता हे आपण जर तुमच्याकडे मल्चिंगवर कांदा असेल, ड्रिपवर बेडवर कांदा असेल तर कसं करायचे, सरीवर कांदा असेल आणि काही शेतकऱ्यांना पाट पाण्यावर देखील असेल माझ्यासारखं पाण्यातून देखील सोडायचे, तर पाण्यातून सोडते वेळी प्रति एकरी चारशे मिली दोनशे लिटरच्या बॅरलमध्ये घ्यायचे आणि हे आपल्या कांदा पिकाला सोडायचे. म्हणजे एकंदरीतच खालून देखील बुरशीचा नायनाट होणार आहे, मुळ्या डेव्हलप होणार आहे आणि जोमदार जबरदस्त वाढ, खालूनही देखील ताकद तुम्हाला हे मास्टर कॉप कांदा पिकाला देण्यास मदत करतं आणि भरघोस असं कांद्याचं उत्पादन मिळवायला मदत करतं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सध्याच्या टायमाला मी मगाशी सांगितल्याप्रमाणे कांदा पीक कोणत्याही स्टेजला असू द्या, तुम्हाला कांदा पिकाला ह्या कॉपरची लिक्विड मधल्या कॉपरची फवारणी करायची, पण कोणतं, आदामाचं मास्टर कॉप. आता तुम्हाला ही जर आपली माहिती आवडली, तुम्हाला देखील हे आदामाचं मास्टर कॉप घ्यायचं असल्यास महाराष्ट्र राज्यामध्ये कुठल्याही कृषी सेवा दुकानामध्ये जाऊन आपली ही व्हिडिओ त्यांना दाखवा, तिथं ते शंभर टक्के उपलब्ध असणारे, नसेल तर करून देतील. पण कांद्याची जोमदार वाढ करायची, लागवड ते साठ दिवसापर्यंत असू द्या, तर आदामाचं मास्टर कॉप फवारणी करा किंवा पाण्यातून सोडा. ही माहिती आवडली, अजूनही सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, कमेंट्स करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान.